श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण 22 ऑगस्ट गुरुवार या दिवशी येणारी श्रावणी संकष्टी चतुर्थी बद्दल माहिती जाणून घेऊया. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अंगारकी नंतर खूप महत्त्व आहे, कारण या संकष्टीपासून तुम्ही दरमहा संकष्टी चतुर्थीचा उपवास करू शकता. संकष्टी चतुर्थी केल्याचे फायदे हे आहेत की आपल्या ज्या काही अडचणी असतील त्याचे मार्ग मोकळे होतात किंवा आपल्यावर काही विघ्ने ओढावलेली असतील तर त्यातून आपली सुटका होते. आपल्याला सर्व कामात यश मिळते, आपले आरोग्य व्यवस्थित राहते. संकष्टीच्या दिवशी आपल्याला बाप्पाची पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपतीचा अभिषेक करायचा आहे. जर आपल्याला अभिषेक नसेल जमत तर निदान हात जोडून गणपती बाप्पाची सेवा करणे. गणपतीची सेवा म्हणून आपल्याला गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्षाचे पठण किंवा श्रवण करायचे आहे. विशेषतः लहान मुलांनी तर दररोज न चुकता गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्षाचे पठण किंवा श्रवण करणे, कारण गणपती ही बुद्धीची दैवता आहे. दररोज घरात गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष लावून दिल्याने वास्तूत पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते व आपले तणाव दूर होतात व शांतता लाभते व प्रत्येक कार्यात आपल्याला यश लाभते. गणपतीचा अभिषेक कसा करावा जर आपल्याला माहीत नसेल तर वरील दिलेल्या आय बटनवर क्लिक करून त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सोप्या पद्धतीने अभिषेक कसा करावा व प्रत्यक्ष कृतीतून दाखवलेले आहे. येणाऱ्या गणेश चतुर्थी व 10 दिवसांसाठी 21 वेळा गणपती अथर्वशीर्षाचे अभिषेक युक्त पठणाची सेवा तुमच्याकडून गणपतीचरणी अर्पण होईल, तर नक्की वरील लिंकवर क्लिक करा. अभिषेक आपण गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष कशाचेही करू शकतो किंवा गणपती स्तोत्र 11 वेळा याचीही लिंक देत आहे. अभिषेक संपन्न झाल्यावर आपण आसनस्थ करूया. गणपतीला हळद, कुंकू, अक्षता वाहने. नंतर गणपतीचे आवडते जास्वंदीचे फूल व दुर्वा अर्पण करावे. नैवेद्यामध्ये आपल्याला गणपती बाप्पाला मोदक अर्पण केले तर अतिउत्तम, किंवा इतरही गोष्टी जसे साखर, गूळ आपण गणपतीला अर्पण करूया. संकष्टी चतुर्थीच्या चंद्रोदयाच्या वेळा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या असतात. अकोले 8:44, अमरावती 8:41, अहमदनगर 8:54, धाराशिव 8:49, छत्रपती संभाजीनगर 8:51, कोल्हापूर 8:57, जळगाव 8:50, जालना 8:49, ठाणे पालघर 9:01, धुळे नंदुरबार 8:53, नांदेड 8:43, गोंदिया नागपूर 8:35, नाशिक 8:58, परभणी 8:46, पुणे 8 वाजून 58 मिनिटे, बीड 8 वाजून 50 मिनिटे, बुलढाणा 8 वाजून 48 मिनिट, चंद्रपूर भंडारा 8 वाजून 33 मिनिट, मुंबई 9 वाजून 2 मिनिट, यवतमाळ 8 वाजून 40 मिनिटे, रत्नागिरी रायगड 9 वाजून 1 मिनिट, लातूर 8 वाजून 47 मिनिट, वर्धा 8 वाजून 38 मिनिट, वाशिम हिंगोली 8 वाजून 43 मिनिट, सांगली 8 वाजून 55 मिनिट, सातारा 8 वाजून 58 मिनिट, सोलापूर 8 वाजून 50 मिनिट आणि सिंधुदुर्ग 8 वाजून 58 मिनिट. चंद्रोदयाच्या वेळेला चंद्राला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करणे व पाणी किंवा दूध आपण अर्घ्य देतो त्याप्रमाणे अर्पण करणे. चंद्र जर नाही दिसला तर हरकत नाही, भक्तिभावाने चंद्राला हे अर्पण करणे व त्याचे दर्शन घेणे व नंतरच उपवास सोडणे. गणपतीच्या इतरही सेवा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. कृपया आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा व पुढील व्हिडिओ नक्की बघा.